भारतात असलेल्या पाकिस्तानचं काय करायचं? पहलगाम हल्ल्यानंतर ज्यावेळी मोदी सरकारने भारतातील पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांत भारत सोडून जाण्याचे आदेश दिले, तेव्हा अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. भारतात पाकिस्तानी नागरिक अनधिकृतरित्या राहत आहेत. अनेक पाकिस्तानी नागरिक अनधिकृतरित्या भारतात राहत आहेत. भारतीय मुस्लिम महिला पाकिस्तानी पुरुषांशी निकाह करतात आणि राहतात मात्र भारतात व त्यांची मुले देखील भारतातच लहानाची मोठी होतात. आपल्या घुसखोरी होते हे माहीत होतं, पण पाकिस्तानी पुरुषांशी विवाह करून भारतात राहण्याचं व मुलांना भारतातच वाढवण्याचं कटकारस्थान या हल्ल्यानंतर उघडे झाले आहे. आता यात भारतात असलेल्या पाकिस्तानचं काय करायचं? पहलगाम हल्ल्यानंतर ज्यावेळी मोदी सरकारने भारतातील पाकिस्तानी नागरिकांना 48 तासांत भारत सोडून जाण्याचे आदेश दिले, तेव्हा अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. भारतात पाकिस्तानी नागरिक अनधिकृतरित्या राहत आहेत. अनेक पाकिस्तानी नागरिक अनधिकृतरित्या भारतात राहत आहेत. भारतीय मुस्लिम महिला पाकिस्तानी पुरुषांशी निकाह करतात आणि राहतात मात्र भारतात व त्यांची मुले देखील भारतातच लहानाची मोठी होतात. आपल्या घुसखोरी होते हे माहीत होतं, पण पाकिस्तानी पुरुषांशी विवाह करून भारतात राहण्याचं व मुलांना भारतातच वाढवण्याचं कटकारस्थान या हल्ल्यानंतर उघडे झाले आहे. आता यात कुणाला कटकारस्थान वाटत नसेल तर आपल्याला त्याच्या बुद्धीची कीव करावी लागेल. भारतात मुस्लिमांची जी लोकसंख्या वाढली आहे ती केवळ नैसर्गिक पद्धतीने वाढली नसून अशा प्रकारे कटकारस्थान करून वाढलेली आहे. लक्षात घ्या, ज्या मुलांचे अब्बू हे पाकिस्तानी आहेत ती मुले भारतात वाढली तर काय होईल? ती मुले मनाने भारतीय बनतील का? ती मुले मनाने पाकिस्तानी बनतील. आपण 1947 साली कोणतेही नियोजन न करता फाळणी करून किती मोठी चूक केली हे आता आपल्या लक्षात येत आहे. फाळणी करताना लोकसंख्येची अदलाबदल केली नाही. ज्येष्ठत्व स्वीकारून पाकिस्तानवर वचक ठेवला नाही. त्यांची शक्ती आपल्यापेक्षा सर्वार्थाने कमी तरी ते आपल्याला इतकी वर्षे डोळे वटारून दाखवत होते आणि त्यांनी डोळे वटारले की आपण मान खाली घालून निघून जायचो. ही आपली राजकीय स्थिती होती. मात्र 2014 नंतर परिस्थिती हळूहळू बदलू लागली. आज आपण त्यांच्याकडे डोळे वटारून पाहतो. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय जनतेला असं वाटत आहे की युद्ध झालं पाहिजे. मात्र युद्ध हे खर्चिक असतं. त्याचे परिणाम काही वर्षे भोगावे लागतात. आपलं सरकार आणि सैन्य योग्य तो धडा शिकवेलच पाकिस्तानला. पण मला चिंता सतावते ती म्हणजे असलेल्या पाकिस्तानचं काय करायचं? जाहिरात विश्वातले सम्राट व नाटककार भरत दाभोळकर यांनी त्यांच्या फेसबुकवर एक धक्कादायक माहिती दिली आहे. त्यांच्या गुजराती नाटकाच्या रिहर्सलला एक मुलगी कांदिवलीवरून येत होती. तिचा नवरा तिला ओशिवरा येथे सोडायला आला. जेव्हा ते मालाडला पोहोचले तेव्हा एका टँकर किंवा मोठ्या टेम्पोने त्यांच्या कारला जोरदार धाक दिली. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना कळले की ड्रायव्हरकडे ड्रायव्हिंग लायसन्स नव्हते. त्याने त्याचे नाव अफजल असल्याचे सांगितले, पण त्याच्या आधार कार्डवर त्याचे नाव सैफ अली होते. नंतर कळलं की तो एक बांगलादेशी घुसखोर आहे. पोलिसांनी त्याच्या मालकाशी संपर्क साधला तेव्हा तो देखील बांगलादेशी घुसखोर निघाला. हा भारतात राहून व्यवसाय करतोय. विचार करा, आपण ज्या मुस्लिम व्यक्तीकडून खरेदी करतो त्याच्याशी आपला संबंध येतो, ती मुस्लिम व्यक्ती मूळची भारतीय आहे की बांगलादेशी व पाकिस्तानी घुसखोर आहे हे देखील आपल्याला माहीत नसतं. उद्या जर काही वाद झाला, खटके उडाले तर आपलं काय होईल याची कल्पनाही करवत नाही. याचा अर्थ आपण एका टाइम बॉम्बवर उभे आहोत. हा बॉम्ब कधी फुटेल आणि कधी आपल्या चिंधड्या उडतील हे आपल्याला कळणार सुद्धा नाही.
हे घुसखोर मुस्लिमबहुल विभागात राहतात. म्हणजे या लोकांना आश्रय देणारे स्थानिक आहेत. भारतात होणाऱ्या लहान सहान दंगली या चाचण्या आहेत. ते टेस्ट करत आहेत की उद्या जर मोठी दंगल करायची झाल्यास हिंदूंची, पोलिसांची आणि सैन्याची तयारी काय आहे, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यात हिंदू अजूनही स्टॉकहोम सिंड्रोम या विकारातून मुक्त झालेले नाहीत. स्टॉकहोम सिंड्रोम म्हणजे अत्याचार करणाऱ्याबाबत आपल्या मनात निर्माण झालेली आपुलकीची भावना, प्रेम. पूर्णविराम पूर्णविराम. हा विकार आपला घात करत आहे. पहलगाम हल्ल्यातील एका पीडितेने स्थानिक काश्मीरींबाबत असं म्हटलं की, मी माझे वडील गमावले पण मला दोन भाऊ भेटले. कोणीतरी सोशल मीडियावर फोटो व्हायरल केला, त्यात असं लिहिलं होतं की पाकिस्तानने माझ्या वडिलांचा जीव घेतला नसून युद्धाने त्यांचा बळी घेतला आहे. या हल्ल्यात हुतात्मा झालेले नेव्ही अधिकारी विनय नवाल यांच्या पत्नीने असं विधान केलं की, लोक मुस्लिम आणि काश्मीरींच्या विरोधात जात आहेत, ते आम्हाला नकोय. अर्थात आम्हाला न्याय हवाय. ही सर्व लक्षणे स्टॉकहोम सिंड्रोमची आहेत. कोणत्याही आजाराची, विकाराची सुरुवातीची काही लक्षणे असतात व तो आजार वाढला की काही वेगळी लक्षणे दिसू लागतात. आता स्टॉकहोम सिंड्रोमची जी लक्षणे दिसत आहेत ती तीव्र आणि गंभीर आहेत आणि यावर उपचार कसा करायचा हे आपल्याला माहिती नाही. आपण आज पाकिस्तानसोबत युद्ध करायच्या गोष्टी करत आहोत. जर युद्ध झालं तर आपण जिंकूही, पण पाकपेक्षा मोठी समस्या भारतात निर्माण होणाऱ्या पाकिस्तानची आहे. फाळणी व्हायच्या आधी सर सय्यद अहमद खान यांनी द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला. आज आपण पुन्हा एकदा त्या समीप जात आहोत. म्हणून पाकिस्तानशी आपण युद्ध करू तेव्हा करू. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे दोन गोष्टींवर आपल्याला उपाय शोधून काढावा लागणार आहे. एक, स्टॉकहोम सिंड्रोमने ग्रस्त हिंदूंवर उपचार करणे. दोन, भारतात निर्माण होणाऱ्या पाकिस्तानचा बंदोबस्त करणे. या आपल्या समोरच्या दोन मोठ्या अंतर्गत समस्या आहेत. यावर केवळ सरकारनेच नव्हे तर सज्जन हिंदूंनी देखील काम करण्याची गरज आहे. ज्या महिलांनी पाकिस्तानी पुरुषांशी लग्न केलं आहे त्यांना कोणतीही दयामाया न दाखवता त्यांच्या मुलांसोबत भारत सोडायला लावलं पाहिजे. आपण भारतात भारताचे शत्रू निर्माण नाही करू शकत. हे आपल्याला परवडणार नाही. तसेच नागरिक म्हणून बांगलादेशी व पाकिस्तानी घुसखोर आणि घुसखोरांना शरण देणाऱ्यांकडून काहीही खरेदी करू नये. आपण त्यांचे ग्राहक होता कामा नये. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव व इतर राज्यांतील त्या त्या उत्सवांद्वारे हिंदूंमधील स्टॉकहोम सिंड्रोमवर उपचार करणारे कार्यक्रम राबवले पाहिजेत. हिंदूंना समजावून सांगितलं पाहिजे की हा तुमचा चांगुलपणा नसून ही सद्गुणविकृती आहे. ही आत्महत्या आहे. तसेच हिंदूंनी आपल्याच हिंदू बांधवांबद्दल द्वेष पसरवणं सोडलं पाहिजे. हिंदू, शीख, बौद्ध, जैन आणि सर्व संप्रदाय व पंथ आपण सारे हिंदू बंधू आहोत. आता वेळ आली आहे हातात हात घालून चालण्याची, समस होण्याची. सामाजिक समरसता हे खूप मोठे उत्तर ठरणार आहे. खूप मोठी क्रांती ठरणार आहे. लेखक जयेश शत्रुघ्न मेस्त्री. कटकारस्थान वाटत नसेल तर आपल्याला त्याच्या बुद्धीची कीव करावी लागेल. भारतात मुस्लिमांची जी लोकसंख्या वाढली आहे ती केवळ नैसर्गिक पद्धतीने वाढली नसून अशा प्रकारे कटकारस्थान करून वाढलेली आहे. लक्षात घ्या, ज्या मुलांचे अब्बू हे पाकिस्तानी आहेत ती मुले भारतात वाढली तर काय होईल? ती मुले मनाने भारतीय बनतील का? ती मुले मनाने पाकिस्तानी बनतील. आपण 1947 साली कोणतेही नियोजन न करता फाळणी करून किती मोठी चूक केली हे आता आपल्या लक्षात येत आहे.
फाळणी करताना लोकसंख्येची अदलाबदल केली नाही. ज्येष्ठत्व स्वीकारून पाकिस्तानवर वचक ठेवला नाही. त्यांची शक्ती आपल्यापेक्षा सर्वार्थाने कमी तरी ते आपल्याला इतकी वर्षे डोळे वटारून दाखवत होते आणि त्यांनी डोळे वटारले की आपण मान खाली घालून निघून जायचो. ही आपली राजकीय स्थिती होती. मात्र 2014 नंतर परिस्थिती हळूहळू बदलू लागली. आज आपण त्यांच्याकडे डोळे वटारून पाहतो. पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय जनतेला असं वाटत आहे की युद्ध झालं पाहिजे. मात्र युद्ध हे खर्चिक असतं. त्याचे परिणाम काही वर्षे भोगावे लागतात. आपलं सरकार आणि सैन्य योग्य तो धडा शिकवेलच पाकिस्तानला. पण मला चिंता सतावते ती म्हणजे असलेल्या पाकिस्तानचं काय करायचं? जाहिरात विश्वातले सम्राट व नाटककार भरत दाभोळकर यांनी त्यांच्या फेसबुकवर एक धक्कादायक माहिती दिली आहे. त्यांच्या गुजराती नाटकाच्या रिहर्सलला एक मुलगी कांदिवलीवरून येत होती. तिचा नवरा तिला ओशिवरा येथे सोडायला आला. जेव्हा ते मालाडला पोहोचले तेव्हा एका टँकर किंवा मोठ्या टेम्पोने त्यांच्या कारला जोरदार धाक दिली. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना कळले की ड्रायव्हरकडे ड्रायव्हिंग लायसन्स नव्हते. त्याने त्याचे नाव अफजल असल्याचे सांगितले, पण त्याच्या आधार कार्डवर त्याचे नाव सैफ अली होते. नंतर कळलं की तो एक बांगलादेशी घुसखोर आहे. पोलिसांनी त्याच्या मालकाशी संपर्क साधला तेव्हा तो देखील बांगलादेशी घुसखोर निघाला. हा भारतात राहून व्यवसाय करतोय. विचार करा, आपण ज्या मुस्लिम व्यक्तीकडून खरेदी करतो त्याच्याशी आपला संबंध येतो, ती मुस्लिम व्यक्ती मूळची भारतीय आहे की बांगलादेशी व पाकिस्तानी घुसखोर आहे हे देखील आपल्याला माहीत नसतं. उद्या जर काही वाद झाला, खटके उडाले तर आपलं काय होईल याची कल्पनाही करवत नाही. याचा अर्थ आपण एका टाइम बॉम्बवर उभे आहोत. हा बॉम्ब कधी फुटेल आणि कधी आपल्या चिंधड्या उडतील हे आपल्याला कळणार सुद्धा नाही. हे घुसखोर मुस्लिमबहुल विभागात राहतात, म्हणजे या लोकांना आश्रय देणारे स्थानिक आहेत. भारतात होणाऱ्या लहान सहान दंगली या चाचण्या आहेत. ते टेस्ट करत आहेत की उद्या जर मोठी दंगल करायची झाल्यास हिंदूंची, पोलिसांची आणि सैन्याची तयारी काय आहे, ही शक्यता नाकारता येत नाही. त्यात हिंदू अजूनही स्टॉकहोम सिंड्रोम या विकारातून मुक्त झालेले नाहीत. स्टॉकहोम सिंड्रोम म्हणजे अत्याचार करणाऱ्याबाबत आपल्या मनात निर्माण झालेली आपुलकीची भावना, प्रेम. हा विकार आपला घात करत आहे. पहलगाम हल्ल्यातील एका पीडितेने स्थानिक काश्मीरींबाबत असं म्हटलं की मी माझे वडील गमावले, पण मला दोन भाऊ भेटले. कोणीतरी सोशल मीडियावर फोटो व्हायरल केला, त्यात असं लिहिलं होतं की पाकिस्तानने माझ्या वडिलांचा जीव घेतला नसून युद्धाने त्यांचा बळी घेतला आहे. या हल्ल्यात हुतात्मा झालेले नेव्ही अधिकारी विनय नवाल यांच्या पत्नीने असं विधान केलं की लोक मुस्लिम आणि काश्मीरींच्या विरोधात जात आहेत, ते आम्हाला नकोय. अर्थात आम्हाला न्याय हवाय. ही सर्व लक्षणे स्टॉकहोम सिंड्रोमची आहेत. कोणत्याही आजाराची, विकाराची सुरुवातीची काही लक्षणे असतात व तो आजार वाढला की काही वेगळी लक्षणे दिसू लागतात. आता स्टॉकहोम सिंड्रोमची जी लक्षणे दिसत आहेत ती तीव्र आणि गंभीर आहेत आणि यावर उपचार कसा करायचा हे आपल्याला माहिती नाही. आपण आज पाकिस्तानसोबत युद्ध करायच्या गोष्टी करत आहोत. जर युद्ध झालं तर आपण जिंकूही, पण पाकपेक्षा मोठी समस्या भारतात निर्माण होणाऱ्या पाकिस्तानची आहे. फाळणी व्हायच्या आधी सर सय्यद अहमद खान यांनी द्विराष्ट्रवादाचा सिद्धांत मांडला. आज आपण पुन्हा एकदा त्या समीप जात आहोत. म्हणून पाकिस्तानशी आपण युद्ध करू तेव्हा करू. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे दोन गोष्टींवर आपल्याला उपाय शोधून काढावा लागणार आहे. एक, स्टॉकहोम सिंड्रोमने ग्रस्त हिंदूंवर उपचार करणे. दोन, भारतात निर्माण होणाऱ्या पाकिस्तानचा बंदोबस्त करणे.
या आपल्या समोरच्या दोन मोठ्या अंतर्गत समस्या आहेत. यावर केवळ सरकारनेच नव्हे तर सज्जन हिंदूंनी देखील काम करण्याची गरज आहे. ज्या महिलांनी पाकिस्तानी पुरुषांशी लग्न केलं आहे, त्यांना कोणतीही दयामाया न दाखवता त्यांच्या मुलांसोबत भारत सोडायला लावलं पाहिजे. आपण भारतात भारताचे शत्रू निर्माण नाही करू शकत. हे आपल्याला परवडणार नाही. तसेच नागरिक म्हणून बांगलादेशी व पाकिस्तानी घुसखोर आणि घुसखोरांना शरण देणाऱ्यांकडून काहीही खरेदी करू नये. आपण त्यांचे ग्राहक होता कामा नये. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव व इतर राज्यांतील त्या त्या उत्सवांद्वारे हिंदूंमधील स्टॉकहोम सिंड्रोमवर उपचार करणारे कार्यक्रम राबवले पाहिजेत. हिंदूंना समजावून सांगितलं पाहिजे की हा तुमचा चांगुलपणा नसून ही सद्गुणविकृती आहे. ही आत्महत्या आहे. तसेच हिंदूंनी आपल्याच हिंदू बांधवांबद्दल द्वेष पसरवणं सोडलं पाहिजे. हिंदू, शीख, बौद्ध, जैन आणि सर्व संप्रदाय व पंथ, आपण सारे हिंदू बंधू आहोत. आता वेळ आली आहे हातात हात घालून चालण्याची, समस होण्याची. सामाजिक समरसता हे खूप मोठे उत्तर ठरणार आहे. खूप मोठी क्रांती ठरणार आहे. लेखक जयेश शत्रुघ्न मेस्त्री.